Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण Educational मराठी वेबसाईटवरील पर्यावरण शिक्षण आणि जलसुरक्षा विषयाच्या ज्या प्रकल्प PDF file फ्रीमध्ये डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहेत त्या फ्री प्रकल्प PDF file कशा प्रकारे डाउनलोड कराव्यात हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील कोणताही ब्राउझर किंवा क्रोम ब्राउझर ओपन करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला पर्यावरण प्रकल्प असे टाईप करून सर्च करा. टाईप करून सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पर्यावरण प्रकल्प 11वी 12वी Educational मराठी अशी वेबसाईट येईल. त्या पहिल्याच वेबसाईटवर तुम्ही क्लिक करा. तुमच्यासमोर वेबसाईट उघडेल. येथून तुम्ही येथे दिसणाऱ्या होम बटनवर क्लिक करा. तुमच्यासमोर जाहिरात आल्यास ती तुम्ही क्लोज करा. तुमच्यासमोर वेब पेज ओपन होईल. येथे तुम्हाला विविध विषयांवरील प्रकल्प उपलब्ध आहेत. लोड मोर पोस्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून विविध विषयांवरील प्रकल्प पाहायला मिळतील. आता मी तुम्हाला एक प्रकल्प PDF file download करून दाखवणार आहे. या वेब पेजवर आल्यानंतर तुम्हाला येथे 51 पासून पुढील प्रकल्प येथे पाहायला मिळतील. पण तुम्हाला 1 ते 50 प्रकल्प पाहायचे असल्यास तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला खाली अनुक्रमणिकेमध्ये विविध विषयांवरील प्रकल्प पाहायला मिळतील. मी आज येथे तुम्हाला भारतातील दुर्मिळ वनस्पती हा प्रकल्प कशा प्रकारे डाउनलोड करावा हे तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला व्ह्यू बटनावर क्लिक करायचं आहे. व्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही जो प्रकल्प विषय निवडला आहे त्या प्रकल्प विषयाची सविस्तर माहिती दिसू लागेल. ही माहिती तुम्हाला पूर्ण स्क्रोल करायचे आणि तुम्हाला या प्रकल्प माहितीच्या शेवटला जायचे.
प्रकल्प माहितीच्या शेवटला आल्यानंतर तुम्हाला PDF download करण्यासाठी खालील निळ्या रंगातील बटनावर क्लिक करा असा पर्याय दिसेल. परंतु PDF file download करण्याआधी आपल्याला त्या प्रकल्प PDF फाईलचा पासवर्ड डाउनलोड करायचा आहे. त्यासाठी PDF file download करण्यासाठी डाउनलोड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर वेब पेज ओपन होईल. ते वेब पेज थोडं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला आर you robot असा प्रश्न विचारला जाईल. तेथे तुम्हाला I am not robot या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक नवीन वेब पेज ओपन होईल. हे वेब पेज थोडे स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला टायमर चालू झालेला दिसेल. हा टायमर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला एक मेसेज दिसेल, scroll down and click on go to link for destination. हा मेसेज दिसू लागल्यावर तुम्हाला हे पेज पूर्ण स्क्रोल करायचं आहे आणि तुम्हाला खाली जायचं आहे. हे पेज पूर्ण स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला तेथे प्रकल्प PDF password download करण्यासाठी तुम्हाला एक बटन दिसेल. तुम्हाला येथे गो टू लिंक असे बटन दिसू लागेल. तुम्हाला इतर कोणत्याही बटनावर क्लिक न करता तुम्हाला गो टू लिंक याच बटनावर क्लिक करायचं आहे. गो टू लिंक या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या मोबाईलमधील ईमेल अकाउंट दिसू लागतील. त्यापैकी तुम्हाला हवे असलेले ईमेल अकाउंट निवडा आणि ओके या बटनावर क्लिक करा. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला PDF फाईलचा पासवर्ड दिसू लागेल. या पासवर्डचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता किंवा वरील 3 डॉटवर क्लिक करून तुम्ही ही PDF file download करून ठेवू शकता. यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलचे बॅक बटन 2 वेळा प्रेस करायचे आहे. 2 वेळा बॅक बटन प्रेस केल्यानंतर तुम्ही पुन्हा पहिल्या पेजवर याल. येथे तुम्हाला PDF file download करण्यासाठी खालील निळ्या रंगातील बटनावर क्लिक करा असा पर्याय मिळेल. तेथे तुम्हाला निळ्या रंगातील बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर 1 मिनिटाचा टायमर सुरू होईल. हा टायमर पूर्ण होईपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे. हा टायमर पूर्ण झाल्यानंतर तुमच्यासमोर तुमची PDF file open होईल. परंतु ही PDF file password protected आहे.
आपण मगाशी जो पासवर्ड डाउनलोड केला तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे आणि ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमची PDF file तुमच्यासमोर ओपन होईल. ही PDF file तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेण्यासाठी तुम्हाला वरच्या बाजूला डाउनलोड बटन दिसेल. येथे क्लिक करून तुम्ही ही PDF file तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला पासवर्ड टाकायचा पुन्हा ऑप्शन आल्यास तेथे तुम्ही पुन्हा तोच पासवर्ड टाकून डन या बटनावर क्लिक करा. तुमची PDF file तुम्हाला तुमच्या फाईल या ॲपमध्ये मिळून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, विविध विषयांवरील पर्यावरण प्रकल्प पाहण्यासाठी आताच आपल्या Educational मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला विविध विषयांवरील 50 पेक्षाही अधिक प्रकल्प तुम्हाला आमच्या www.educationalmarathi.com या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील Educational मराठीवरील जर कोणती फ्रीमध्ये उपलब्ध असलेली PDF file हवी असल्यास ते अशा रीतीने ही प्रकल्प PDF file download करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या, ती म्हणजे Educational मराठी या वेबसाईटवरील सर्वच PDF file या फ्रीमध्ये डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध नाहीत, परंतु 30 पेक्षाही अधिक प्रकल्प PDF file तुम्हाला फ्रीमध्ये डाउनलोड करून घेता येतील. धन्यवाद.